काय बोलू?
बोला की, आम्ही आलोय, तुम्हाला कसं वाटाले?
बरं वाटायलंय, आनंद झालाय.
आणि काय
आणि काय नाही.
बोला की, तुमच्या कामाबद्दल सांगा.
कामाबद्दल काय सांगू आता?
हम्म.
आज वाढदिवस आहे, हे अॅनिव्हर्सरी आहे सासू सासऱ्यांची.
होय, आई पप्पांची अॅनिव्हर्सरी
मग आज करणार आहे आम्ही, म्हणून तुम्हाला सगळ्यांनी बोलवून घेतलोय.
सगळेजण मिळून करायचं म्हणून हे झालेलं आहे. आणि आई पप्पांना काहीच माहीत नाही यातलं.
अजून ठरवलं नाही, त्यांना आम्ही सरप्राईज देणार आहे संध्याकाळी.
तुमचं काम कसं आहे?
काम भारी आहे बघा आमचं, चांगला आहे.
चांगलं आहे? घरातलं आणि ते मॅनेज होतंय काय?
होते जरा हाल होते, तसंच करायचं.
हम्म हम्म. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि चला, आई अंबाबाईचं दर्शन मी तुम्हाला आज घडवून आणते. अजिबात गर्दी नव्हती बघा, खूप छान वाटलं गर्दी नसल्यामुळे. गेल्या गेल्या असं दर्शन मिळालं. कोणाकोणाला असं होतं नक्की सांगा मला की आपण गेलो आणि गर्दी नसली तर भारी वाटतं, नाही तर इतर वेळी काय होतं, मुखदर्शन घेऊनच यावं लागतं. आणि काय वैशिष्ट्य आहे काय माहीत, आई अंबाबाईच्या मंदिरात गेले की तिथून येऊ वाटत नाही. कसं असतं बघा, आपली इच्छा असली की देव ती पूर्ण करतोच. इथं ती प्रचिती मला आलेली आहे. आणि नंबरान जाण्यासाठी बॅरिकेड केलेले आहेत. इथून पुढे मी दर्शन तुम्हाला देऊ शकत नाही, त्यासाठीच मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कळसाचं शिक हे दिलेलं आहे बघा, दर्शन दिलेलं आहे. जे अंबाबाईचा कळस आहे त्याचं मी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे, कारण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई आहे. व्हिडिओ ज व्हिडिओ जर करत्याला दिसलं तर मोबाईल जप्त केला जातो. त्यामुळे मी तुम्हाला जे आत जायचा जो दरवाजा आहे तिथंपर्यंतच दर्शन देऊ इच्छिते. आणि हे बघू शकता तुम्ही, अंबाबाईचं आता काय झाले, रेनोव्हेशन चालू आहे, म्हणजे बांधकाम चालू आहे. आणि नवरा नवरी तर खूप येतात बघा. अंबाबाई मंदिरात जर तुम्ही दर्शन घेऊन एक तासभर बसला तर मला वाटते जेवढे म्हणजे आपल्याला कल्पना पण करता येणार नाही तेवढे नवरा नवरी आपल्याला दिसतात, कारण आता लग्न सराई चालू असल्यामुळे तर खूपच दिसतात.
आणि हे पुढचं काढल्यामुळे अजिबात म्हणजे अंबाबाई मंदिराचं गेटअपच गेलेलं आहे, तिकडे बघू वाटत नाही. आता ते कधी काम होईल त्यावेळीच अंबाबाईचं मंदिर खूप छान दिसणार आहे. आणि पूर्ण शिखरांचं दर्शन सगळ्यांनी घ्यायचं आहे. आणि मी म्हणलेले होते तुम्हाला दहा के पूर्ण झाल्याबद्दल मी अंबाबाईला जाऊन येणार आहे, त्यामुळेच मी अंबाबाईला आले होते. आणि श्री काय ऐकना, त्यामुळे आम्ही रंकाळ्याला आलेलो होतो. एक पाच ते दहा मिनटं इथं बसलो आणि कसलं काय एक्झिबिशन आहे का काय कळना झाले, पण पाळणे वगैरे आलेले होते. तो पाळणा छान दिसत होता, त्यामुळं त्याचं शूटिंग केलेलं आहे. आणि याला काय बटाट्याचा तो रोल असतो, तो क्रीम रोल खायचा होता म्हणून तो तो रोल घेत आहे. पन्नास काय साठ रुपयाला घेतलेला त्यानं. तिथं बागेत बसून तिघांनी मिळून पन्नास रुपयाचा रोल खाल्ला आणि घरी परत आलो. आणि या रंकाळ्याच्या चौपाटीवर सगळं काही मिळतं बघा. आणि चला आता दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि मी जात आहे आता आईकडे इंचलंजीला. पण आईला पण सांगितलेलं नाही मी येत आहे म्हणून, कारण की वहिनीनं तसं सांगितलेलं होतं.
शुभ सकाळ सर्व ताईंना. चला मी चाललेले आहे माहेरी, म्हणजे आईकडे चाललेले आहे. का चाललेले आहे तर आज आई आणि पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, मग त्याचं थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे म्हणून चाललेले आहे. आणि ही साडी मी आज नेसलेली आहे. ऊन आहे खूप, गरम खूप होणार आहे मला माहिती आहे, पण म्हटलं नेसायच्या तर कधी साड्या, कारण की घ्यायच्या आणि तिजोरीत भरून ठेवायच्या, त्या नेसणं काय होईना झाले, म्हणून मी नेसल्या. म्हटलं जाऊन दे, काय होईल ते होईल, उकडलं उकडलं काय होईल ते होईल म्हणून नेसलेले आहे. तर कशी दिसते साडी नक्की सांगा. आणि संध्याकाळी सेलिब्रेशन आहे, स्वयंपाक वगैरे सगळं करायचं आहे. आणि मी येणार आहे किंवा बहीण पण येणार आहे हे कुणालाच माहीत नाही, म्हणजे दादा वहिनींना ते माहिती आहे, भाच्यांना ते, पण आई पप्पांना अजिबात माहीत नाही, कारण त्यांना एकदम असं सरप्राईज आम्ही देणार आहे सगळेजण मिळून. अचानकच सगळे जाणार आणि हे देणार त्यांना, त्यामुळं त्यांना काय म्हणजे माहीत नाही, म्हणजे लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे किंवा काय सेलिब्रेशन वगैरे करतील असं त्यांना काय माहीत नाही आहे. चला जाऊया, जे जे म्हणजे सेलिब्रेशनचं काय काय असेल ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. काय काय
दो दो भी सबका.
हम्म रडायलायसा?
ठीक आहे,
बाईकला सोडून चालले.
चाल येतो येतो.
रडनोसा रडनोसा
आता गाडी बिडी घेऊन जातील जरा करा मग हे सत्यामध्ये.
गमल काय तुम्हाला? होय गमल काय तर तुम्हाला? बघूया.
संध्या इकडे आहे मग सुटल्यावर.
या ना संध्याकाळी, पण ते मांजर एक आहे की त्यांचं, नाही तर आले असते तर का उद्या दुपारी
मांजर आहे पण बघ की मांजरासाठी कोणतरी.
अमृताम ठेवले की.
हम्म? माधुरीत ठेवली आज.
आणि आम्हाला सोडून हे निघालेले आहेत, कारण त्यांची तीन ते अकरा शिफ्ट असल्यामुळे त्यांनी सोडलं आणि गेले ते. आणि आज वातावरण बघू शकता, पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे. ऊन आहे पण एवढं असं कडक ऊन नाही आहे. कुणाकुणाकडे असे वातावरण आहे सांगा. काल मुंबईमध्ये पण पाऊस पडलेला आहे. मैत्रिणींनो, असा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्ण निशुल्क आहे, त्याला कोणतेही पैसे बसत नाहीत. तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि दादाच पण आज थोडं काम कमी होतं, त्यामुळे तो पण घरात होता. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.